सांगितलं बोलवतो का आम्हाला? हा ते घर सांगू लागलं घर. मग ते वास्तुपूजा झाली, मी गेलो 27 वर्षापूर्वी जात होतो, आता जात नाही, नाही जात. मग ते वास्तुपूजा वगैरे सगळं झालं, अगदी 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 सगळं. तुम्ही किती कोटी रुपयाचं घर बांधलं, आम्हाला विचारल्याशिवाय मका टाकायचं नाही. ज्याचं घर आहे का त्याच्या कुळात ते सगळे आम्ही भावी करतो. नंतर नाही म्हणत मी नको आता नाही नाही, कशाला जाऊ लांब लांब लांब. आणि आम्ही मध्ये असतो, तुम्ही म्हणायचं येऊ का, आम्ही या म्हणल्यावर तुम्ही मध्ये यायचं, तोपर्यंत येता येत नाही. पुन्हा म्हणतो शेवटी शेवटी गेलो मध्ये ते सगळे मध्ये बोलवले. मग वास्तू पुरुष आणला त्यांनी एक तोळ्याचा सोन्याचा. मला वाटतं सोनं काय तोळा आहे? हा 60-65 रुपये भल्या स्वस्त आहे राव. हो ना, आपल्याला कुठं घ्यायचं नाही काय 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 काय. 60-65 हजार रुपये तोळ्याचा त्यानं वास्तू पुरुष करून आणला. आणि वास्तू पुरुष एका विशिष्ट प्रकारच्या कोपऱ्यात टाकीत असतो मातीच्या. आम्ही ती तयारी केली, एक मातीचं गोळक, त्याच्यात तांदूळ, दोन चार धने, अक्षदा धने टाकले आणि त्याच्यावरती ते म्हणलं, बाळू महाराज काही डोकं येत नाही तुम्हाला. मी द्रष्टांतापुरतं सांगायला, मला म्हणलं मी थुतर फोडला असता त्याच्या इथे काय मनान गेलतो काय मी? ते उतो आला तो ते मला कळत नाही म्हणलं, नाही हाणायचं उतार त्यालाच घेऊन. दृष्टांतापुरतं ऐकून घ्या, खरं म्हणलं.
महाराज तुम्हाला कळतं का हो काही? 6 कोटीचं घर बांधलं, 65,000चा वास्तू पुरुष आणलाय सोन्याचा, आणि मातुड्याच्या बोळक्यात टाकीत असते. सोन्याचं लोक आणतो 2 तोळ्याचं.
मी म्हणलं, सुमऱ्या गळत नाही रे, तू किलोभर आण, पण गाडग्यातच टाकावं लागतं.
सोन्याचा वास्तू पुरुष
मृतिका पात्र सर्व पात्रेषु परित्राय मृतिका सर्वस्थितो सर्वस्थितं मृतिसारास्तदेव च यत्मंगला सर्वस्वगोत्री गोत्री भिन्न गोत्री वयस्थितं पात्रेषु. नवरदेव नवरीच्या कानात एका गाडग्यात हळकुंड वरून कपडा बांधून गोत्राय भिन्नेनय भवस्थितो मध्याय निरंतिरे सर्वांगुंडे
अनन्य साधारण महत्व आहे गाडग्याला.
संक्रांतीच्या दिवशी माझ्या माईनो तुमच्याकडे अब्जानं जरी प्रॉपर्टी बोळक्यात द्यायचं.
म्हणून नाचे मागे मागे संक्रांत.
संक्रांत जवळ आली,
काकाने तुळशीपाशी अंथरून टाकलं. संक्रांत हिवाळ्याच्या दिवसात येते प्रकाश गुरुजी, ती काय उन्हाळ्यात नसते ना आकडे गुरुजी. आणि हिवाळ्यात थंडी वाजत आणि
बाहेर काका झोपले. आता काकाला बाहेर का करता येत नाही, खातो तिथं.
वैराग्याचा मेरू तो गोरा कुंभार आणि विवेकासहित वैराग्याचे बळ धगधगीत ज्वाळा अग्नी जैसा. कालचं कीर्तन फार तात्विक झालं असेल. मोठे माणसं, संस्थेची लोक, भोले बाबांचं कीर्तन. हो, अधिकाऱ्यांचं ऐकत जा, संसार सुफल होत असतो. जे कानाला गोड वाटते ते फायद्याचं नसते, जे चित्ताला गोड वाटते ते फायद्याचं असते.
75 वर्ष वय झाले, त्यांना दम लागते तरी ती वारीत चलते.
संप्रदायाची बापू निष्ठा समजणाऱ्या लोकांची किंमत. काय श्रद्धा असेल पकवाद उघडा नेला नाही, धोत्रात गुंडाळला. त्या काळात नव्हत्या बॅगा. किती प्रेम असेल. जमनाडे बुवा, मला अभ्यासानं, गुरुजींना गायनानं, तुम्हाला पकवादामुळे किंमत. आपल्या तिघांनी हे सोडून दिलं, आपल्याला ऊस तोडायला पण नेत नाही, कारण त्याला माहिती त्याला मोळ्याच उचलत नाही. म्हणून गुरुजी आपल्याला संप्रदाय पण, म्हणून आपली निष्ठा पण तितकीच असली पाहिजे. संप्रदायाच्या द्वारावर भंगीऱ्यावानी वागत नाही. देवाला सोडायला का ठरायचं का तू? हा, एका दिवशी धरून नेऊन तुला पिराला कापते सोबळ्या. जरा हिशेबात राह. मालक म्हणले आगावरचा लक्ष्मी सारखी चंचल आणि देवासारखा गुंड जगात कोणी नाही. जगात लय वरी गेलेली खाली बोंबलत आली. भ्या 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 आरडायली भ्या. रंकाचा राव, रावाचा रंक. अहो रावणासारख्या गुंडाला आपण हाणले तर आपण हायतच काय गुंडाला.
तुळशीपाशी टाकलं.
थंडीचे दिवस आहेत, पंढरीकडे तोंड केलं. गोरोबा काका देवाला म्हणू लागले, हात इतके दुखायले बापू, टाळ्या वाजवता येत नाही. देवा, ज्या गावानं कधी उपाशी राहू दिलं नाही त्या गावातल्या पवित्र मावल्यांना सौभाग्याचा सण आहे देवा, सौभाग्याचा सण आहे माझ्या या पवित्र गावातल्या मावल्या. माझ्या मायनो, वारकरी संप्रदायानं तुम्हाला या देशातली मोठी संपत्ती म्हणून पदवी दिली. ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, त्या देशाची तुम्ही संपत्ती. वकील साहेब, सद्गुरु चिन्मयानंद स्वामी सुद्धा या महाराष्ट्रातल्या एका पवित्र स्त्रीच्या पोटी जन्माला आले. अशा अजान बाहू गुडघ्याच्या खाली हात आहे, अजान बाहू साधूला जिनं पोटात 9 महिने सांभाळलं ती माय किती अधिकारी असेल. या भारतात, या भारतात
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज
यांना ज्या माऊलीनं पोटात ठेवलं ती माऊली किती अधिकारी असेल.
धर्मनिरपेक्ष महाराणा प्रताप
यांना 9 महिने पोटात ठेवणारी ती माऊली किती अधिकारी असेल. 6 पातशाहीपैकी 2 पातशाहीनं भारतातली मंदिरं पाडली, ज्योतिर्लिंग. 2 पातशाही घरी गेल्या वाचा, अख्ख्या मोबाईल तुम्हाला इतकी जानकारी केली चांगलं. नालायकाला चॅटिंग करता तो वाढदिवस काय त्याला बायको कदरली काय तू शुभेच्छा देतो त्याला? आशाला शुभेच्छा द्यायला तू ही तुला हानी. अहो कौतुक वर्णन चांगल्याचं केलं पाहिजे ना. सांगा, तुम्ही घरी मसड आणली, दूध देती म्हणून आणता का चारा खाती म्हणून आणता? आणि दूध दिलं ना आखरीच सरवडताना तिनं मालकाचे दात पाडे इकी टाकल्या म्हशीला. मग तुम्हाला जनावर गुणवान लागते, झाडं गुणवान लागते, चांगले फळ देणारे. मग गुणवानाचा चोंबळी झाला. पांचाटाला कशाला शुभेच्छा द्यायच्या रातच्या 12 वाजता झोप मोडून तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. तुझ्या घराकडे येईल त्याचं लोन, त्यानं घर बरबाद केले, तुला फुकीन सुगड्या.
विठ्ठला
काळ गोड आलेला आहे. वैकुंठवासी माधव महाराज मगरांनी ग्रंथ लिहिले, आम्ही पाहिले ती लोक गाथा नवनीत केलं होता का मोबाईल? आता कोणताही अभंग घेऊ द्या बाळाने, येईल 0 मिनिटात मोबाईलवर कळतो. काळ सुधारलाय दोन काय असेल गुरुवार काळात, पण आज त्यांचे ग्रंथ वाचिले लाखो कीर्तनकार तयार झाले.
मग आता त्यांच्यापेक्षा काळ गोड आलाय. आपण सुद्धा मोबाईलवर गाथा, ज्ञानेश्वरी, रामायण वगैरे संपूर्ण अर्जित करा, आपल्याला गोडवा प्राप्त होईल. आणि मग काका चिंतन करीत करीत तुळशीच्या वृंदावनाला उशी लावली होती, तिथं टेकू द्यायला आणि झोप लागली. रात्रभर डोळे रडत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा आटपली. पूजा आटपल्यावर भगवान विटेवरच्या खाली उतरले, आवाज दिला.